की जय वंदे मातरम एक जय मातरम भारतीय संघ राज्य विजय हो भारतीय संघ राज्य विजय हो ये रेडी के पर जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम तिरंगा यात्रेच्या निमित्ताने समोर उपस्थित सर्व सावंतवाडीकर उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर याच्या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठच्याही देशाची ओळख त्याच्या राष्ट्रध्वजाने होते आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे भलेही आपण शरीराने वेगळे असू पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे आणि या राष्ट्रध्वजाचा प्रवास या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हुतात्म्य या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्रे या मा यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरव गाथा ही समजावी तो पूर्ण झाला आहे याबद्दल कुठलीही साशंकता नाही कुठच्याही देशाचं त्याच सार्वभौमत्व त्याचा, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या राष्ट्रध्वजातून प्रतीक होत या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्कारलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या प्रजा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो तसंच तिरंगा सदैव चिराई राहू असा समस्त सावंतवाडीकरांच्या मार्फत संदेश देतो आणि माझे मनोगत संपवतो खूप खूप धन्यवाद